महात्मा गांधीजी यांची समाधी आहे.
सो आपले बापूजींची समाधी आहे गाईज बघा. तुझं काहीच नाही, तुझं काहीच नाही. अरे मग हे काय, हे काय इकडं? हे काय, हे काय? हा काय रे एवढी शॉपिंग? हा
इंडियातली सगळ्यात मोठी मस्जिद
सो आता आम्ही बघायला आलोय आत.
के चले ये दुनिया भर के सब रास्ते.
दिल्लीत आहे आता आपण.
या दिल्लीत
आपली राष्ट्रपती चार वाजता उठून वॉकला जातात, मॉर्निंग वॉक.
दिल्ली मॉर्निंग वॉक. तर आम्ही आलो स्टेशनवरनं, सकाळी उतरलो आणि आता आम्ही हॉटेल हुडकावले. आणि आज कुठं आले तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. इलाका बघून तर वाटत असेल कुठं आलोय आम्ही. कहाँ पे हो, कहाँ पे है आप?
यहाँ दिल नहीं रहता है किसके पास.
हम्म, दिल नहीं रहता मतलब समझ में आया होगा कहाँ पे है. तर आता आम्ही हॉटेल हुडकायला लागलो गाईज. असंच तिकडून आलो, आता इकडे जाणार पुढं.
आप दो ना, आप दो ना.
पावसाचं वातावरण झालेलं आहे गाईज. पावनी हे बघा, पाणी बघा. ओ पाऊस बघ किती पडलाय ना. पाऊस खतरनाक पडला वाटतं.
आपण दुपारी झोपून होतो ना.
अं, जाणवत नाही आपल्याला हॉटेलमध्ये आत काय. आता आम्ही आलोय दिल्लीचं मार्केट फिरायला संध्याकाळच्या टायमिंग. आणि इकडे एकदम पॉश आहे, या साईडला पॉश आहे एकदम दिल्ली. तर आता फिरायला लागलोय आम्ही, बघूया आता कुठे जातोय आम्ही फिरत फिरत, काय काय बघणार, काय काय करणार. झेंडा बघा आपल्या इंडियाचा. खाली इथं मेट्रो चालते ह्याच्या खाली, आणि वर पार्क हे आहे, काय म्हणतात लॉन. गार्डन बघा किती गाईज भारी आहे. हो नेक्स्ट लेवल, एकदम नेक्स्ट लेवल गार्डन आहे. एकदम नेक्स्ट लेवल आहे काय गार्डन? हा
सेंट्रल गार्डन, दिल्लीचं सेंट्रल गार्डन.
नेक्स्ट लेवल आहे की गार्डन? दिल्लीचं सेंट्रल आहे गार्डन. वाव गाईज बघा किती छान आहे, मजा आ गया देखिए. आता आम्ही आलोय इंडिया गेट बघायसाठी. हे बघा दिल्ली दिल्ली इंडिया गेट कशी आम्ही आलेलो आहे. बघितलं पुढं आहे सगळीकडे इथं लॉन मस्त येईल, म्हणजे एरिया मस्त छान आहे एकदम, क्लीन वाटत नाही दिल्लीमध्ये. मगाशी आम्ही बाहेरचं दिल्ली बघितली, एवढा कचरा एवढा काय काय, इथं जरा बरं वाटायले, पॉश वाटायले. पहाटे किती मजा येत असेल ना इथं पळायला, पहाटे फिराय फिरायला जॉगिंगला. हा दिल्ली
आपली राष्ट्रपती चार वाजता उठून वॉकला जातात, मॉर्निंग वॉक.
Morning walk.
इथे कॅमेरा घेऊन सगळे सोबतच असतात फोटो काढायसाठी. कोण फोटो काढायचा काय, फोटो काढायचा काय? पण आम्ही नाही म्हणतो, आम्हाला फोटो नाही काढायचा. नाही, आपल्याकडे आहे फोन.
के चले ये दुनिया भर के सब रास्ते.
राष्ट्रपती भवन.
तिकडे काय राष्ट्रपती भवन आहे. हे खालून वाट आहे, इथं मध्ये गाड्या आहेत. तिकडे इंडिया गेट जवळ जायचं असेल तिकडे पण गर्दी जास्त आहे, तर खालून जाता येते अंडरग्राऊंड. भारी की नाही? इथं बघा चाट सगळी गाडी आहे, चाटचे सगळे. आणि आता आम्ही इथं पाणीपुरी खाल्ली आणि ते पान घेतले आता शिवने. तर काय अजून एक भेळ घेतली बघा आम्ही दोघांनी. आणि पान पान थांबवलं मी ना. भेळ खाल्ल्यानंतर पान खाणार, तोपर्यंत पहिला भेळ खातो. भेळ खाल्ली, चेरी खाल्ली, हा चेरी खाल्ली, पान खाल्ले ना. आणि आता आम्ही जरा बसलो आणि आता परत आम्ही निघतोय.
The next day.
हो hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आजचा दिवस दिल्लीतला दुसरा दिवस आहे. सो आज आम्ही चाललोय आता नाश्ता करायला तिघ जण.
लस्सी, आलू पराठा, एक आलू पराठा. एकच मागू आधी हा, एकच मागू. तव्यावरचा आहे का?
तवा आलू पराठा मागव, तवा. हा आम्ही हे डोसा घेतलाय बघा.
हा ना.
सो इथे डोसा खायची होती या दोघींची इच्छा, त्यामुळे डोसा घेतलाय. आणि आलूचा पराठा खाऊन आलो पोट भरून आहे ना. नाश्ता केला, त्याच्यानंतर आता आम्ही ऑटोमध्ये बसून इकडे आले. आता पुढे तुम्हाला बघायला मिळेल काय काय बघणार आहे आम्ही. सो कंटिन्यू बघत राहा. आणि काही ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पहिला सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही विसरून जाताय नंतर बघण्याच्या नादात. बघा, आपण सबस्क्राईब पण करा. आता आम्ही आलो आहे लाल किल्लाच्या गेटवर. हे लाल किल्ला इथून स्टार्ट होणार आहे. सो आता आम्ही जाणार. काही चॅप्टर बंडीनं लगेच जाऊन ड्रेस चेंज करून आले.
मेन्यू नाही केला.
रूमवर नाश्ता केलं आणि ड्रेस वेगळा होता सकाळी बघितला तुम्ही, तो चेंज करून हा घातलाय.
फिरायला जायचं आहे. कॉर्ड सेट वर नाईट पॅन्ट वर कोण जाते? दिल्लीत आहे आता आपण.
या दिल्लीत.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
वा, तो लाल किल्ला गाईज समोरचा हा आहे चांदनी चौक टू चायना.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हा चांदनी चौक, चांदनी चौक टू चायना. हे फक्त गाण्यातच ऐकलं होतं चांदनी चौक, आज आलो. इकडे लाल किल्ला आहे, इकडे कुठलं मंदिर आहे? जैन मंदिर आहे. आणि इथं जामा मस्जिद मोठी आहे, तिकडे मागे गेली थोडी.
खड़ा रहता है.
हो.
बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया.
नमस्ते.
हाँ, सिर्फ देखने कितना बड़ा हो गया.
गाईज, लाल किल्ला म्हणजे आलोय आम्ही आणि हे आहेत अं, अनन्या त्यांचे जुने घर आहे तिथं शेजारी, एकदम जवळचे त्यांचे. दिल्लीमध्येच राहतात. दिल्लीमध्ये राहता ना? हो, ह्यांनी दिल्लीमध्ये राहते. आम्ही भेट घ्यायसाठी आलो खास यांची सगळ्यांची. आम्ही चांदणी चौकचं मार्केट फिरायला लागलोय चालत. इकडं काय नाही मिळत असं नाही, सगळं भेटतंय. बघूया आता काय काय आपल्याला घ्यायचं आहे. काय तर घ्यायचं नाही, आपल्याला बघायचं आहे फक्त.
गरीब की मजबूरी नहीं समझते ये लोग.
हा गुरुद्वारा आहे बघा किती मोठा आहे. ओमेक्स मॉल आहे दिल्लीमधला मोठा मॉल, एकदम मोठा मॉल. लस्सी पिली आता जस्ट कुल्लडवाली आणि आता मॉल जाऊन बघून येतो कसा आहे आता ना.
स्कॅम होता लस्सीचा.
लस्सी स्कॅम होत आहे ना, वर होतं मला आहे असं वाटलं की घट लस्सी आहे, मग आत होती बरोबर आहे की बॅग चेकिंग. मॉल किती भारी है, कितना अच्छा मॉल है ये, बहुत बढ़िया मॉल है. भारी क्या? हा हा मॉल, या मॉल किती भारी आहे. हा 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 बघा बसायची सिटिंग किती भारी आहे. मॉल तर एकदम रिच मॉल आहे, रिच. तर इथं बसल्यात सगळेजण तोपर्यंत. हे बघा काही तिथं मूवीचे सगळे पोस्टर लावल्यात. कटीपतंग. सगळेजण आम्ही मस्त इथं फिरलो जरा मॉल. ते मॉल त्यांनी दाखवायसाठीच आम्हाला आणलेला होता. शोएब सोहेलने सगळा मॉल दाखवला आम्हाला आणि फोटो व्हिडिओ वगैरे काढले. सो आता जातो बाहेर. आता आम्ही मॉल फिरलो आणि आता आम्ही जातोय बाहेर. आता बाहेरचं मार्केट फिरूया. एवढं उशीर एसी मध्ये होतो आम्ही, तर भारी वाटत होतं. आता उन्हात आले हो, कसं वाटायले, सगळेच बाहेर आलो. मस्त फोटोशूट केला, व्हिडिओ शूट केला आणि आता बाहेर आलो. आले आयफोनचा कव्हर घ्यायसाठी शोएबने घेऊन आले आम्हाला इथं मार्केटमध्ये. आता आयफोनचा कव्हर बघायला लावलं इथं बघा. इथं बघा काय दहाची नोट नाही, दोनशे देत
दहाची नोट हातात देऊन
दोनशेची भेटली होती मला.
परत दिली. इथे करतो सुरू आहे गाईज. आता आम्ही फिरायला लागलोय. हे बघू मोबाईल, मोबाईल बघू. पण कव्हर घेऊन आलो बघा यो. आणि गाईज हा माझा, असे दोन कलर घेतले. काय शॉपिंग सुरू आहे यांची.
मार्केट फिरत फिरत आम्ही शॉपिंग करायला लागलोय. सो गॉगल बघायला लागला शिव आता. आवडला काय?
हा
घाल बघू. हम्म गाईज बघा, हे जामा मस्जिद आहे दिल्लीची है ना सर?
हा.
बघा जामा मस्जिद. गाईज बघा किती मोठी आहे जामा मस्जिद.
आपल्या इंडियातली सगळ्यात मोठी मस्जिद.
सो आता आम्ही बघायला आलोय आत. हे बघा, पाय हातरायच ठेवले कारण की पाय पोळते म्हणून कट्ट्यावर. सो किती मोठे आहे बघा गाईज जामा मस्जिद. बघा गाईज, हे पण ब्लॉगर आहेत बाहेरचे, व्हिडिओ बनवतात टिकटॉकला ब्लॉग, युट्यूबला वगैरे बनवतात.
Uh, TikTok?
TikTok आहे, YouTube no
TikTok, yes. No, just TikTok and Instagram.
I I
Instagram and uh, Snapchat. That's it.
Instagram
Ajay Bangale.
Bangale.
Ça, sur Instagram. Um,
Instagram
that's okay. You too. You uh, you from India?
YouTube दाखव ना, युट्यूब वर.
YouTube तुझं
New Delhi? Oui.
Bonjour and sister.
Anaya.
हा is wife.
Oh, okay.
Oh, it's your wife?
Yes, small small little little.
Okay.
हां.
Uh, Ananya Bangale.
One million
No, Ananya.
Ananya.
Ah, ok, ça va. Bah tiens, c'est bon. That's okay. She's here.
Thank you.
Welcome.
Hi, say hi. हे बोलले की मग किती बोललं तिला
हा, मीच तर विचारत होते सगळं.
नाही. सो गाईज आता बघितला तुम्ही, फ्रान्सचे ते क्रिएटर आहेत, इथं आले ते फिरायला आले, फ्रान्सचे आहेत त्यांनी आणि व्हिडिओ इंस्टावर बनवतात, टिकटॉकवर बनवतात. मग त्यांना आपली I D दाखवली, हा त्यांनी एकदम गजब झाले. हो, त्यांचे फॉलोअर्स तर खूप जास्त आहेत. तर त्यांनी आम्हाला लगेच विचारायला आमची इन्फॉर्मेशन.
जास्त म्हणजे त्यांना असं कौतुक वाटतंय ना.
हा चांगलं वाटलं, म्हणजे तुम्ही एवढे फेमस आहे इथे महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये. तो
त्यांनी पण छान बोलले, आम्ही पण बोललो इंग्लिश मध्ये.
मस्त वाटलं. आम्ही थोडे थोडे इंग्लिश बोललो, ते पण थोडे थोडे इंग्लिश बोलले. ते फ्रान्स आहे. तेच आता हे मीना बाजार आहे. हे कुठला? जामा मस्जिदच्या समोर लागते हे. मार्केटमध्ये फिरून झाला तर आम्ही चाललो दुसऱ्या मार्केटला आहे ना, दुसरीकडे फिरायला. हे बघा लाल किल्ला. लाल किल्ल्याला गेलोच नाही की आपण
गेलो बघ.
बाहेरून. हे बघा शॉपिंग, शॉपिंग.
माझं काहीच नाही, माझं काहीच नाही.
तुझं काहीच नाही, तुझं काहीच नाही. अरे मग हे काय, हे काय इकडं? हे काय, हे काय? हा काय रे एवढी शॉपिंग? हा आता आम्ही आलोय राजघाटला, तर महात्मा गांधीजींची समाधी आहे.
गाईज बघा, महात्मा गांधीजी समाधी इथं आहे. कुठे आहे? पुढे आहे काय? कहा पे आगे?
राजघाट.
राजघाट.
महात्मा गांधी.
अच्छा, कुठे आहे समाधी?
हाँ, समाधि समाधि अंदर है.
अंदर. किती मोठा प्लेस आहे एरिया, एवढा मोठा एरिया बघा गाईस. आलो आहे महात्मा गांधी समाधी. तुम्हाला जसं मगाशी सांगितलं, किती एरिया मोठा आहे इथं. एरिया एकदम मोठा आहे गाईस आणि एकदम क्लीन, एकदम लॉन, सगळीकडे मेंटेन कसं ठेवत असतील हे सगळं सरकारकडे आहे मेंटेन ठेवणे. आणि आपल्या सोहेल आणि सोहेल पण आहे सोबत.
राष्ट्रपिता होने
हे झालं समोरचं.
हो, महात्मा गांधीजी यांची समाधी आहे.
सो आपले बापूजींची समाधी आहे गाईज बघा. वा गाईज, वातावरण बघा किती जब्बर झाले. पाऊस लय खतरनाक येणार आहे. वा, लय पाऊस येणार जोरात. हा आता सगळे पळाले हो गाईज. गाईज वारं बघा किती यायला लागले. आम्ही इथं बसलोय गाईज गांधीजीच्या.
तुफान येणं चालू आहे.
खरंच येणार आहे. पाऊस सुरू आहे बघ कुठं तर. तर गाईज लय खतरनाक पाऊस सुरू होणार आहे आता असं वाटतंय आम्हाला. भिजते आपण गाईज. बघा पावसाचं वातावरण. इकडे बसल्यात त्यांनी, तिकडे सगळे जर आपापल्या जागेवर बसल्यात बाहेर लांब लांब. दोन मिनिटात काळे झाले गाईज, दोन मिनिटात काळे झालेले. आम्ही किती उजेडात होतो, आता टॉर्च लावायला लागला.
有人，
धरून ठेवलंय ती उडवू नये म्हणून धरून ठेवले बाबा पप्पाने. महात्मा गांधीजींची समाधी आहे गाईज. आणि इथं आम्ही बसलो होतो ग्राउंड, इथं लॉन आहे, सगळी बसायची एरिया आहे. तो वारं बघा किती उडून चालता. आम्ही चाललोय परत रिटर्न घरी. समाधीपाशी बसलो, थोडा उशीर फिरलो इथं गांधीजींचा पूर्ण.
हा व्ह्यू आमच्याच नशिबात असेल मस्त.
आणि आजचा व्ह्यू एवढा भारी मिळाला आम्हाला रिअल लाईव्ह, आणि तुम्हाला पण बघायला मिळाला कॅमेरा थ्रू आम्हाला लाईव्ह. अजून वारं सुरू आहे आत लय. आम्ही बाहेर आलो आता, म्हणजे खाली आहे ना ती जरासं वर आहे त्यामुळे जास्त वार लागते. तर चला आता जातो. तर आता जेवायचं सुरू करा. अजी गुलाबजामुन बघा दाखव. अरे बापरे, आता हॉटेलमधून गुलाबजामुन आणलेत बघा खायला.